डिजिटल युगातील अग्रेसर नाव Vishwa News Marathi.
सोलापूरमध्ये एका सराफा दुकानात दरोड्याचा प्रयत्न फसला. शनिवारी रात्री 8च्या सुमारास दोन दरोडेखोरांनी बंदूक आणि कोयता घेऊन श्री समर्थ ज्वेलर्समध्ये घुसण्याचा प्रयत्न केला. मात्र दुकान मालकाच्या ओरडण्यामुळे चोर घाबरून पळून गेले. दोन चोरट्यांनी टी शर्ट आणि काळी पॅन्ट घातली होती. त्यांनी आपले चेहरेही झाकले होते. दुकानात शिरताच त्यांनी बंदूक आणि कोयता दाखवून दुकान मालक दीपक वेदपाठक आणि कर्मचाऱ्यांना घाबरवण्याचा प्रयत्न केला. त्यांनी दुकान मालकाला आणि कर्मचाऱ्यांना बंदूक रोखून कोयत्याची भीती दाखवली. घाबरलेल्या दुकान मालकाने जोरात ओरडल्यामुळे चोर घाबरले आणि त्यांनी तिथून पळ काढला. हा थरारक प्रसंग शनिवारी रात्री 8च्या सुमारास घडला. हातात पिस्तूल आणि कोयता घेऊन लुटमार करण्याचा प्रयत्न फसला. मात्र हा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झालाय. 33 सेकंदाच्या व्हिडिओने सोलापुरातील नागरिकांमध्ये घबराटीचे वातावरण निर्माण झाले आहे. हा थरार शनिवारी रात्री 7:45 वाजता घडला आहे. या प्रकरणी ज्वेलर्सचे मालक दीपक वेदपाठक यांनी विजापूर नाका पोलीस ठाण्यात रात्री उशिरा तक्रार दिली. घटनेची माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस अधिकारी घटनास्थळी ताबडतोब दाखल झाले. सीसीटीव्ही कॅमेरा कैद झालेले संशयित दरोडेखोर हे जेमतेम 25 ते 30 वयाचे दिसत आहेत. ज्वेलर्स दुकानात घुसताच एकाने दुकानात फिरून कामगारांना भीती दाखवली, तर कोयता हातात घेतल्याने बॅग भरण्याचा इशारा दिला. चोरट्यांनी हातातील कोयता वेदपाठक यांच्या गळ्यापर्यंत नेला. भीतीपोटी दुकानदार दुसऱ्या बाजूला सरकले. दुसऱ्या एका चोराने हातातील कोयता काउंटरवरील काचेवर मारून काच फोडली. त्याचवेळी वेदपाठक यांनी जोरात आवाज केला. सराफ दुकानदाराने आरडाओरडा केल्याने चोर भेदरले. लगेच तेथून काढता पाय घेतला. या घटनेची माहिती कळताच विजापूर नाका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दादा गायकवाड घटनास्थळी दाखल झाले. त्यानंतर याची माहिती वरिष्ठांना कळवली. माहिती मिळताच पोलीस उपायुक्त विजय कबाडे, डॉक्टर अश्विनी पाटील, ACP Dilip Pawar आदींनी घटनास्थळी भेट देत पुढील सूत्रे हलवली.
विश्व न्यूज मराठीची जाहिरात म्हणजे आपल्या उद्योगाची भरभराट. आपल्या व्यवसायाच्या उत्कृष्ट जाहिरातीसाठी आजच संपर्क करा.